अंगावरून पांढरं जाण्याची समस्या लक्षात आली की बायका अशा वेळी डॉक्टरांकडे जातात. मग डॉक्टरांकडे गेल्यानंतर डॉक्टर काही औषधं देतात आणि योनीमध्ये ठेवण्यासाठी काही औषधं देतात. एक सात आठ दिवसांचा औषधाचा कोर्स झाला की पेशंटला बरं वाटतं. मग ती परत एक दोन तीन महिने झाले की पुन्हा तिला त्रास होतो, पुन्हा त्याच डॉक्टरांकडे जाते. मग डॉक्टर पुन्हा तशीच औषधं देतात, मग काही नवऱ्यासाठी पण औषधं देतात की त्याच्यामुळे तुला इन्फेक्शन झालं असेल. पुन्हा दोन तीन महिने बरे जातात आणि परत ती तक्रार येते तेव्हा मात्र मग पेशंट आयुर्वेदाकडे येतात की नाही, हे काहीतरी वेगळं आहे. कारण अंगावरून पांढरं जाणं ही समस्या फक्त त्या भागापुरती आहे असं Ayurved मानतच नाही. जर संपूर्ण शरीरामध्ये रक्तामध्ये पित्ताची किंवा कफाची जर दुष्टी झालेली असेल तर असं दूषित झालेलं रक्त योनीच्या ठिकाणी गेल्यानंतर त्या नाजूक भागामध्ये वारंवार इन्फेक्शन करतं. मग Ayurved काय सांगतंय तर ह्या रक्ताची पूर्ण जर चिकित्सा करून घेतली, सार्वदेहिक चिकित्सा केली तरच ही समस्या ही मुळापासून बरी होऊ शकते. बरेचदा स्त्रियांना सवय अशी असते की जेव्हा त्या संडासला लघवीला ज्यावेळेस जातील त्यावेळी तो योनी भाग धुवून काढायचा पाण्याने. बरं, तो धुतल्यानंतर त्या कापडाने टिपून घेतील असं नाही, तर त्यावरच ती पॅन्टी घालतात. मग अशी पॅन्टी दिवसभर ओली राहिल्यामुळे त्या ठिकाणी फंगस तयार होतं आणि हे फंगल इन्फेक्शन बाहेरचं आतमध्ये जातं. तर हे होऊ नये म्हणून दिवसातून फक्त दोन वेळा केवळ पाण्याने तो योनीचा भाग हा स्वच्छ धुवावा. त्यासाठी कोणत्याही केमिकलची, कोणत्याही जेलची गरज नाही, कारण बरेचदा असे केमिकल्स किंवा हे जेल्स त्या ठिकाणचे चांगले बॅक्टेरिया पण मारून टाकतात.